कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील लोकांसाठी महत्त्वाची जत्रा म्हणजे अंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा. दरवर्षी देवीला कौल लावून या जत्रेची तारीख ठरवली जाते. त्यामुळे आता यंदाच्या अंगणेवाडीच्या जत्रेची तारीख देखील त्याचप्रमाणे जाहीर झालेली आहे. भराडी देवीची जत्रा फेब्रुवारीला होणार आहे. या जत्रेची तारीख कॅलेंडर बघून नव्हे तर कौल लावून ठरवली जाते. या जत्रेकडे संपूर्ण कोकणवासियांचे विशेष लक्ष असते. यंदाही हा कौल लावून त्यानुसार आता फेब्रुवारी महिन्यात जत्रा होणार आहे. मालवण मसुरे गावातील अंगणेवाडीच्या जत्रेला मोठ्या संख्येने भाविक देश परदेशातून खास दर्शनासाठी येतात. 1.5 दिवसाच्या यात्रेसाठी चाकरमानी हमखास गावात येतात. मुंबईतून चाकरमानी मोठ्या संख्येने दाखल होत असतात. त्याचबरोबर विविध पक्षांचे राजकीय नेते या यात्रेत सहभागी होतात. आजही मसुरे गावात या जत्रेनिमित्ताने जुनी रीतिरिवाज सांभाळत सारी जत्रा पार पाडली जाते. यावर्षी 10 लाखांपेक्षा जास्त भाविक यात्रेत उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.